आदिवासी जोहार.
जोहार. तुम्ही आज इकडे कशासाठी आलेले आहेत?
यासाठी मुळात आदिवासी आरक्षणामध्ये अनुसूचित जमातीमध्ये धनगर बंजारा घुसखोरी आहे. या संदर्भात या ठिकाणी पालघर चार रस्ता या ठिकाणी जन आक्रोश विशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला शासनाला सांगायचं आहे की आमच्या आदिवासी समाजामध्ये किंवा आदिवासी आरक्षणामध्ये बंजारा किंवा धनगराला आरक्षण नकोय. जर आरक्षण दिलं तर आम्ही शांत बसणार नाही. आज आमचा पालघर जिल्हा पेटला आहे, उद्या आम्ही पूर्ण महाराष्ट्र पेटवून उठू. मात्र आमच्या हक्काचं आरक्षण धनगरांना देऊ नये हा आम्हाला ठाम आवाज शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. यासाठी आज आम्ही सर्व नऊ तरुण असतील, तरुणी असतील, वडीलधारी असतील, प्रतिष्ठित व्यक्ती असतील, समस्त पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाज या ठिकाणी एकत्र आलेले आहोत आणि या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून एक सरकारला इशारा देत आहोत. जोहार, जय आदिवासी.
जोहार.
जोहार.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे ये तो बस अंगड़ाई है, आगे और लड़ाई है. अरे ये तो बस अंगड़ाई है. आगे और लड़ाई.